मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये आणि देशातील बदलत्या हवामानासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये रेमल नावाचं चक्रीवादळ तयार झालं आहे. मात्र याचं अस्तित्व खूप कमी आहे. दोन दिवसातच याचं अस्तित्व संपणार आहे. आज सव्वीस तारीख, सत्तावीस अठ्ठावीस त्याचं अस्तित्व राहील आणि पूर्व भारतातच त्याचा शेवट होणार आहे. महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम तयार झाला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या वादळामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे महाराष्ट्रात पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढला आहे आणि त्याच दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती वाढल्यामुळे काही विभागात जोरदार पाऊस होतोय. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या चार पाच जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आहे. हे वादळी क्षेत्र पूर्व भारताकडे सरकण्याच्या तयारीत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी होईल. रेमल चक्रीवादळासंदर्भात भारतीय हवामान खात्याकडून आता डिक्लेरेशन झालं आहे. चक्रीवादळाच्या रूटमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही. या चक्रीवादळाचं अस्तित्व हे केवळ दोन दिवसाचं आहे. युट्यूबवर मी असे अनेक व्हिडिओ बघतो आहे की चक्रीवादळ फिरले ते आता महाराष्ट्रावर येणार आणि लाखो लोक हे व्हिडिओ बघतायत, त्यामुळे खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. हे चक्रीवादळ जवळपास पश्चिम बंगालपर्यंत पोहोचलं असून आज त्याचा लँडफॉल होणार आहे. पश्चिम बंगालमधून हे थोडं बिहार किंवा पूर्वेकडील इतर राज्यांमध्ये जाऊन याचं अस्तित्व दोन दिवसात संपणार आहे. त्यामुळे याचा कोणताही परिणाम महाराष्ट्रात होत नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र विरळ स्वरूपात काही विभागात होताना दिसतोय. त्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरातील बाष्प वादळाबरोबर गेल्यामुळे पुन्हा एकदा थोडी उघडीप या भागात तयार होणार आहे. तरी देखील मान्सून चांगली प्रगती करतोय आणि केरळमध्ये एकतीस तारखेला जवळपास गोव्यापर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे मान्सून जवळपास केरळच्या दरवाजावरून थांबला आहे. त्यामुळे तीस एकतीस तारखेपर्यंत मान्सून पुढे सरकेल. एक तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची सुरुवात असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस एक तारखेला असणार आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, दक्षिण कोकण या ठिकाणी दोन तारखेला म्हणजे दोन जूनला पाऊस सुरू होणार आहे.
तीन जूनला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस असेल. याचा पूर्व विदर्भात प्रभाव कमी राहण्याची शक्यता असून तीन तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होईल. मुंबई आणि परिसर किंवा संपूर्ण कोकण किनारपट्टीत कधीही यापुढे आता मान्सून पूर्वसरी होऊ शकतात. त्यामुळे त्या दृष्टीने आता कोकणवासियांनी आणि मुंबईकरांनी तयारीत असलं पाहिजे. रेमल चक्रीवादळ बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालं असून ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार या राज्यातून ते आता पूर्वेकडे सरकणार आहे. स्कायमेटने महाराष्ट्रात त्याचा फारसा परिणाम दाखवलेला नाही. मात्र तीस तारखेला दक्षिण कोकणात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. केरळमध्ये जोरदार पाऊस तीस तारखेला असेल. एकतीस तारखेला केरळमध्ये मान्सून दाखल होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात एक तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असा पाऊस वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तीन तारखेला पाऊस असेल. चार तारखेला देखील महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव तयार होणार आहे. संपूर्ण कोकणामध्ये पाच तारखेला पाऊस सुरू होईल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं जोरदार पावसाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. सहा तारखेलाच तळकोकणात मान्सून दाखल होईल, कारण बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा एकदा मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. सात तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. आठ तारखेला मान्सून महा मुंबईपर्यंत पोहोचलेला असेल. नऊ तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण राहील. हे E C M W F model आहे. चक्रीवादळाचं अस्तित्व अठ्ठावीस तारखेपर्यंत पूर्व भारतात राहील, त्यामुळे थोडा वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रात जाणवेल. एकोणतीस तारखेपासून कोकण केरळपट्टीला ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. केरळपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात तीस तारखेला होईल. एकतीस तारखेला मान्सून केरळात अपेक्षित आहे. एक तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. या मान्सून पूर्व सरी असतील. दोन तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हा पाऊस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्याच्या पश्चिमी भागात असण्याची शक्यता आहे. तीन जूनला याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. चार जूनलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी प्रमाण राहील. जवळपास मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, संपूर्ण मध्य महाराष्ट्रात हा पावसाचा प्रभाव असणार आहे. थोडं विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. आपण बघतो की चक्रीवादळ रेमल हे आता बऱ्यापैकी पूर्व भारताकडे सरकलं आहे आणि त्याचा प्रभाव आता केवळ दोन दिवस राहणार आहे. महाराष्ट्रात मात्र पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण पश्चिमी वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होतं असा अनुभव आहे. चक्रीवादळाचं अस्तित्व जवळपास अठ्ठावीस तारखेला संपेल, तरी देखील पश्चिमी वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रामध्ये असेल. पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव हा एकतीस तारखेपर्यंत राहील. एकतीस तारखेनंतर पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव कमी होतोय आणि जवळपास चार तारखेपर्यंत मान्सूनची पश्चिमी शाखा सक्रिय होऊन कोकण किनारपट्टीसहित पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाळी वातावरण तयार होईल. आपण बघतो तर रेमल चक्रीवादळ आता बऱ्यापैकी प्रभावी असून महाराष्ट्रात पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्रात काल दक्षिणी पट्ट्यात म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विरळ पाऊस झाला आहे. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, संपूर्ण कोकण किनारपट्टी या ठिकाणी पावसाळी वातावरण पुढील दहा दिवसामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे मान्सूनचा प्रभाव केरळकडून पुढे पाच तारखेपर्यंत गोव्यापर्यंत पोहोचेल आणि मग सहा सात तारखेलाच महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल. मान्सूनच्या सरी आता कोकण किनारपट्टीला कधीही सुरू होऊ शकतात. त्यामुळे ढगाळ वातावरण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी असणार आहे. एकूणच आपण संपूर्ण महाराष्ट्राची जरी प्रतिमा बघितली तरी सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे एकोणतीस तीस तारखेपर्यंत फारसं वातावरण महाराष्ट्रात तयार होताना दिसत नाही. पुन्हा एकदा पश्चिमी शाखा म्हणजेच अरबी समुद्राचा किंवा भारताचा पश्चिम किनारा या ठिकाणी तीस तारखेपासून पुन्हा पावसाला तयार सुरुवात होईल. केरळपासून तर गोव्यापर्यंत हे पावसाचं क्षेत्र असेल. एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण असणार नाही, परंतु पहिल्यांदा महाराष्ट्रात एक तारखेपासून पावसाळी सरींना सुरुवात होण्याची शक्यता आहे.